नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावण बाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण घेऊन आलेलो आहोत. संजय गांधी निराधार योजना व इतर निराधार योजनांविषयी लोकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहेत, शंका आहेत, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आज एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, जागतिक पांढरी काठी दिन, जो दृष्टीहीन बांधवांसाठी हा दिन संपूर्ण जगामध्ये साजरा केला जात आहे. जर आपण दृष्टीहीन असाल तर नक्की कमेंट करून सांगा, तसेच आपण काय करता ते देखील नक्की सांगा. चला, वेळ न गमावता आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला सुरू करूया. बरीच प्रश्न आपल्याकडे नेहमी येत असतात आणि त्याची उत्तरे संपूर्णपणे देण्याचा आपण पुरेपूर प्रयत्न करत असतो. बघा, आजचा पहिला प्रश्न घेण्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच अधिकृत माहितीला सर्वात आधी मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आजचा पहिला प्रश्न आपण बघूया. आजचा पहिला प्रश्न MH 3311 असं त्यांच्या प्रोफाईलचं नाव आहे. सर, मला 2500 रुपये आले तरी पण मला कागदपत्रे जमा करावे लागतील का? म्हणजे ते म्हणतात की त्यांना 2500 रुपये ऑलरेडी आलेले आहेत तरी देखील त्यांना कागदपत्रे जमा करावी लागेल का? तर बघा, MHG तुमच्या प्रोफाईलचं नाव MH आहे, तर मी सांगू इच्छितो तुम्हाला कागदपत्रे जमा करण्याची काहीही गरज नाही. जर तुम्हाला 2500 रुपये आले असतील तर निश्चितच तुमचे जे सर्व डिटेल्स आहेत तर ते आता अपडेटेड आहे. जोपर्यंत नवीन सरकारचा काही आदेश येत नाही तोपर्यंत तुम्हाला कुठलीही कागदपत्रे जमा करायची नाही आहे आणि कुठलेही बँक अकाउंट चेंज करणे किंवा कुठेतरी काहीतरी वेगवेगळे काम करणे हे करू नका कृपया, कारण इतर लाभार्थ्यांना जे आहे तर ते अनुदान येत नाही आणि त्यासाठी ते इकडे तिकडे धडपडत आहे. परंतु तुमचं जर सर्व ओके आहे तर आता तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते मिळालं असेल. पुढील जो प्रश्न आहे, महेंद्र सपकाळ आपल्याला विचारतात, नमस्कार सर. अच्छा, ठीक आहे महेंद्रजी, नमस्कार. पुढील प्रश्न आपण बघूया. पुढील प्रश्न आहे, सर मला 1500 रुपये मिळाले आहे, उर्वरित पैसे कधी येणार, असा प्रश्न it's me GNS असं त्यांच्या प्रोफाईलचं नाव आहे. तर बघा, उर्वरित अनुदान तुम्हाला कधी येणार याविषयी आपण माहिती बघूया. जर तुम्हाला 1500 रुपये मिळाले आहे आणि तुम्ही पात्र दिव्यांग असाल, मी वारंवार या आधी देखील पात्र असा शब्द वापरलेला आहे, तर जर तुम्ही पात्र दिव्यांग असाल तर निश्चितच तुम्हाला कागदपत्रे जमा करावी लागणार आहे. त्यामध्ये तुमचं UDID card, disability card, Aadhaar card आणि बँक पासबुक ही 4 झेरॉक्स तुम्ही घेऊन जायची आहे. त्यापैकी जर त्यांनी UDID card फक्त घेतलं तर ते द्या, किंवा सर्व डॉक्युमेंट्स जर ते घेत असतील तर ते देखील डॉक्युमेंट्स त्यांना देऊन टाका. त्यानंतर ते अपडेट करतील, SAS पोर्टलवरती DBTला लिंक करेल, आणि त्यानंतर तुम्हाला अनुदान येईल. ठीक आहे. आता बँकेची DBT वेगळी आणि तुम्ही तुमच्या UDIDला DBT link करणे वेगळे. आता तुम्ही म्हणाल की सर DBT कशी लिंक करायची, तर ते तुमचं काम नाही, ते तहसील कार्यालयामध्ये SAS portal जे आहे तर त्यावरती अपडेटेड करेल आणि ॲटोमॅटिकली तुमचे जे डिटेल्स आहेत तर ते अपडेटेड होऊन जाईल आणि त्यानंतर तुम्हाला उर्वरित अनुदान आता लवकरच येणार आहे. उर्वरित अनुदान किती तारखेला येणार आहे जर याविषयीची माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपण याविषयी व्हिडिओ पुढे अपलोड करणार आहोत. आता बघूया पुढील प्रश्न बघूया, तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढील प्रश्न विचारतात, सर मी एका महिन्याच्या आधी KYC केली आहे तरी देखील मला 1500च रुपये मिळाले आहे. असा प्रश्न दर्शत पुसदकर असं नाव आहे त्यांचं. तर दर्शकजी, तुम्ही एक महिन्याआधी KYC केली आहे आणि तरी देखील तुम्हाला 1500च रुपये मिळाले आहे. KYC म्हणजे UDID कार्डची KYC, बरोबर? जर बरोबर असेल तर कमेंटमध्ये तुम्ही नक्की हो असं टाईप करा. तर बघा, तुम्ही एक महिन्याआधी KYC करून देखील तुम्हाला फक्त 1500च रुपये मिळाले आहे. जर तुमचे डिटेल्स जे पोर्टल आहे त्यावरती जर डिटेल्स ऑनलाईन असेल की संबंधित लाभार्थी हा दिव्यांग आहेत तर तुम्हाला उर्वरित अनुदान जे आहे तर ते लवकरच येऊन जाईल. परंतु शक्य असल्यास तुम्ही एकदा तालुक्याच्या ठिकाणी व्हिजिट करा आणि त्यांना सांगा की मी सर्व अपडेटेड आहे, UDID card updated आहे, परंतु मला अनुदान आलेलं नाही. मग ते तुमच्याकडून डॉक्युमेंट्स घेतील आणि तुम्ही जर दिव्यांग योजनेतून लाभ घेत नसाल तर तुम्हाला ते दिव्यांग योजनेच्या कॅटेगरीमध्ये टाकणार आणि त्यानंतर तुम्हाला जे आहे तर ते उर्वरित अनुदान तसेच पुढील महिन्यापासून वाढीव अनुदान कंटिन्युअसली मिळत राहील. तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते तुम्हाला मिळालं असेल. तुम्हाला काय करायचं आहे, तहसीलला जायचं आहे, डॉक्युमेंट्स द्यायचे किंवा चौकशी करायची की तुम्हाला लाभ कोणत्या योजनेतून मिळतोय. कारण जर तुमची KYC complete असेल तर माझ्या मते तुम्हाला अनुदान यायला पाहिजे होते, परंतु होऊ शकेल की तुम्ही योजनेचा जो लाभ आहे तर तो वेगळ्या कॅटेगरीतून घेत असाल आणि तुमचे डिटेल्स जे आहे तर ते दिव्यांग आहे असे तिथे नमूद केलेले नसणार आणि त्यामुळे तुम्हाला लाभ मिळत नाही आहे. ठीक आहे, तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते मिळालं असेल. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे तर ती आपण बघितलेली आहे. आता काही वेळचं मॅनेजमेंट न झाल्यामुळे माझ्याकडे थोडा आज वेळ कमी आहे आणि त्यामुळे आपण हा व्हिडिओ इथेच संपवूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह नवीन माहितीमध्ये, म्हणजेच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.